नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण शिवणार आहोत एक टोपरं, छोट्या बाळासाठी जे वापरलं जातं ते टोपरं शिवणार आहोत आज आपण. तर त्यासाठी मी ही चार फोल्डमध्ये कापड घेतले आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्यावर सात सात इंचाची मार्किंग केली आहे बघा राऊंडमध्ये. तर जशी मार्किंग केली आहे त्याप्रमाणे कट करायचं आहे कापड. तुम्ही बघू शकता मी अस्तर कट करून घेतले आणि त्यावर लागणारा हा कापड. तर या कापडापासून आपण आज टोपरं बनवणार आहोत. तर त्यासाठी अगोदर कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे बाजूने, तुम्ही बघू शकता मी बाजूने शिलाई मारून घेत आहे. शिलाई एकदम फिनिशिंग सह सहित मारा, जेणेकरून त्या कोणतीही चुनी येऊ नये. तुम्ही बघू शकता शिलाई पूर्ण झालेली आहे. तर आता परत एक घडी घालायची आहे आणि त्यावर एका साईडला दोन इंचा दोन इंचामध्ये मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता दोन इंच मार्किंग केली आहे आणि ती कट करायची आहे आपल्याला. तर याप्रमाणे कट करून घ्या जशी दाखवली आहे त्याप्रमाणे. आणि नंतर पूर्ण कापड सरळ करून घ्या, आतली बाजू बाहेर काढा, जी चांगली बाजू आहे ती, आणि त्यावर दाबटीप मारून घ्या. तर मी यावर आता दाबटीप मारून घेत आहे. एकदम कडेकडेने फिनिशिंग सहित सरळ करत करत आपण शिलाई मारून घेऊया. तर मी इथे शिलाई मारून घेत आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सरळ कापड करायचं आहे, जर आतमध्ये गेलं असेल तर बाहेर काढायचं आहे आणि त्यावर शिलाई मारायची आहे बाजूने, जेणेकरून आपलं टोपरं फिनिशिंग सहित चांगलं तयार होईल. हळूहळू शिलाई मारत जायचं आहे.
आता शिलाई मारून आपली झालेली आहे, बघू शकता पूर्ण झाली आहे. शिलाई पूर्ण झाल्यावर आता आपण एक एक इंचाची मार्किंग करणार आहोत पूर्ण राऊंड साईडने. एक एक इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. एक एक इंच पूर्ण साईडने मार्किंग करायची आहे, जेणेकरून आपल्याला चुन्या टाकताना सोपं पडेल आणि एका लाईनमध्ये येतील त्या चुन्या. आता यावर आपण चुन्या घालूया. एक उलट्या साईडने तर एक सुलट्या साईडने घालायची आहे चुनी, जेणेकरून आपली चांगली डिझाईन तयार होईल. एक तुम्ही बघू शकता, एक या साईडने आहे तर एक त्या साईडने त्याचं तोंड आहे. हे टोपरं खूप छान प्रकारे तयार होतं आणि दिसायलाही छान दिसतं अशा चुन्या घातल्यामुळे. जर एका साईडला चुन्या घातल्या तर ते एक वेगळं टोपरं तयार होईल, पण हे या प्रकारे असं चांगलं दिसतं. बघा, तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे चुन्या आल्या आहेत आणि किती छान प्रकारे टोपरं तयार झालेलं आहे. मस्त, खूप छान प्रकारे दिसतंय. तर आता त्याला आपण एक नॉट लावूया खाली ते बांधण्यासाठी. तर या कपडाचं मी एक सेंटर काढून घेतले आणि ते सेंटरला ठेवले आणि आता मी त्याला शिलाई घालणार आहे. तर या प्रकारे अर्धा इंच शिलाई इंचावर शिलाई घालत जायचं आहे. अर्धा इंचावर शिलाई घातली. अर्धा इंचावर शिलाई घालून झाल्यावर परत आपण या पट्टीला एक दुमड घालून घेऊया. तर ही पट्टी बघा सरळ घ्यायची आणि त्याला मधोमध फोल्ड करायचं आहे आणि ती परत एकदा फोल्ड करायची आहे, जेणेकरून फिनिशिंग सहित आपली एक नॉट तयार होईल. तर आता याच्यावर मी शिलाई मारून घेत आहे. हळूहळू शिलाई मारत कडेकडेने जायचं आहे.
एकदम फिनिशिंग सहित बघा किती छान प्रकारे दिसतंय. तर आपली नॉट पूर्ण झालेली आहे शिलाई मारून. आता आपण ती बरोबर एका मापात करूया, जेणेकरून एक छोटी एक मोठी होऊ नये यासाठी बरोबर नॉट एकमेकांना जोडून एका रेषेत कट करून घेतली आहे एका मापामध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे बाळाचं टोपरं तयार झालेलं आहे. बघा मस्त.